नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या नेहमीच्या बातम्यांमध्ये अशा अनेक बातम्या असतात ज्याचा एक वेगळा दृष्टिकोन असतो. बातम्यांच्या माध्यमातून एक सर्वसाधारण पैलू आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न होतो. काही असे पैलू असतात जे दाखवले जात नाहीत. असे पैलू आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही या नव्या उपक्रमाच्या अंतर्गत करणार आहोत. आपण यावर व्यक्त व्हा आणि उपक्रमाविषयी आपलं मत मांडा. पाकिस्तानच्या दहशतवादाला प्रोत्साहन देण्याच्या कृतीला भारताकडून नियमितपणे चोख उत्तर आंतरराष्ट्रीय मंचावर देण्यात आलेलं आहे. संयुक्त राष्ट्र महासभेत म्हणजे UNGAमध्ये भारताच्या परमनंट मिशनमधील फर्स्ट सेक्रेटरी पेटल गहलोत यांनी असाच जबरदस्त प्रहार करत पाकिस्तानच्या चिंधड्या उडवल्या आहेत. सध्या देशभरात नवरात्रीचं पवित्र पर्व सुरू आहे. अशात पेटल गहलोत यांनी संयुक्त राष्ट्र महासभेत दुर्गावतार धारण केला हे विशेष. एका रणरागिणीच्या थाटात त्यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांना खड्या आवाजात सुनावलं. पेटल गहलोत यांनी केलेला प्रहार पाकिस्तानच्या वर्मी लागणार आहे. त्याआधी शाहबाज शरीफ यांचं भाषण झालं होतं आणि त्यांनी त्यावेळेला भारतासंदर्भातली आपली भूमिका व्यक्त केली होती आणि त्यामुळेच पेटल गहलोत यांचं भाषण महत्त्वाचं ठरलं. पेटल गहलोत यांनी संयुक्त राष्ट्रात भारताच्या अधिकारांचा वापर करत पाकिस्तानवर खणखणीत आरोप केला की शाहबाज शरीफ यांनी पुन्हा एकदा दहशतवादाचं गौरवगान केले. पाकिस्तानने भारताकडून स्वीकाराव्या लागलेल्या पराभवाला विजय म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या म्हणाल्या की OperationSindoor दरम्यान पाकिस्तानचे एअरबेस उद्ध्वस्त झाल्यावर त्यांनी भारताकडे युद्धविरामाची भीक मागितली होती. तोच पाकिस्तान या सगळ्या उद्ध्वस्त झालेल्या एअरबेसबद्दल विजय मिळाल्याच्या थाटात बोलत आहे. गहलोत यांनी उपहासाने म्हटलं, जर जळालेले हँगर आणि उद्ध्वस्त धावपट्ट्या पाकिस्तानला विजय मिळवल्यासारखं दाखवत असतील तर त्यांनी त्याचा आनंद नक्की घ्यावा. दहशतवादी संघटनांना आसरा देणं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खोटं नरेटिव्ह पसरवणं हा पाकिस्तानचा खरा चेहरा आहे, असा आरोपही गहलोत यांनी केला. गहलोत पुढे म्हणाल्या की पाकिस्तानने यंदा संयुक्त राष्ट्र परिषदेत TRF म्हणजे the resistance front या दहशतवादी गटाला पाठिंबा दिला, ज्या संघटनेच्या दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यात 26 नागरिकांचा बळी घेतला होता. त्यांचं समर्थन पाकिस्तानने केलं. गहलोत म्हणाल्या की याच पाकिस्तानने ओसामा बिन लादेनला दशकभर आपल्या देशात लपवून ठेवलं, तरी जगासमोर दहशतवादाविरुद्ध लढ्याचा दिखावा केला. त्यांनी ठामपणे सांगितलं की भारत पाकिस्तानमधील प्रश्न फक्त द्विपक्षीय पातळीवरच सोडवले जातील, कुठल्याही तिसऱ्या पक्षाला इथे स्थान नाही.
पाकिस्तानने संवाद हवा असल्यास आधी दहशतवादी कॅम्प नष्ट करून हवे ते दहशतवादी भारताच्या ताब्यात द्यावेत, अशी मागणी त्यांनी केली. या निमित्ताने पेटल गहलोत यांच्या कारकिर्दीकडे पाहणं औत्सुक्याचं ठरेल, कारण त्यांनी आत्तापर्यंतचा जो प्रवास केलेला आहे तो कौतुकास्पद आहे. पेटल गहलोत यांचं शिक्षण मुंबईतलं. सेंट झेवियर्स कॉलेज येथे त्यांनी कला शाखेत राजनीतिशास्त्र, समाजशास्त्र आणि फ्रेंच साहित्य या विषयातून पदवी घेतली. नंतर लेडी श्रीराम कॉलेज दिल्ली येथून त्या राजनीतिशास्त्र विषयातून MA झाल्या. मिडलबरी इन्स्टिट्यूट मॉन्टेरे येथून त्यांनी भाषांतर आणि इंटरप्रिटेशन या विषयातून मास्टर्स पदवी घेतली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतक्या गंभीर विषयात रुची घेणाऱ्या पेटल गहलोत या संगीतप्रेमी आहेत. त्या उत्तम गिटार वाजवतात आणि त्यांच्या गिटार वादनाचे अनेक व्हिडिओ चर्चेत असतात. संयुक्त राष्ट्र महासभेत पाकिस्तान न मिळालेल्या विजयाचा जो राग आळवत होता त्याला आपल्या संगीताच्या तालावर पेटल गेहलोत यांनी नाचवलं असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. काँग्रेस नेते राहुल गांधी आता दक्षिण अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. 4 देशांना ते भेट देणार आहेत. तिथे विद्यार्थी, उद्योजक वगैरेंना ते भेटणार आहेत. कोलंबिया, ब्राझील या देशात जाऊन तिथे आपले विचार मांडणार आहेत. राहुल गांधी जेव्हा अमेरिकेत किंवा युरोपात असतात तेव्हा तिथे मतं मांडताना भारतातील सरकारवर टीका करतात. आता त्यांच्या हाती वोट चोरीचा मुद्दा आहे. शिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेन झी आंदोलनाचं हत्यार वापरण्याविषयी ते भारतात बोललेलेच आहेत. आता अमेरिकेच्या या दौऱ्यातही ते जेन झीचा पुनरुच्चार करणार का? भारतविरोधी बोलण्याची आपली परंपरा जपणार का? वोट चोरीचा मुद्दा उपस्थित करून तेथील विद्यार्थ्यांना संबोधित करणार का, हे पाहायचं. भारतातील विद्यापीठात, महाविद्यालयात मात्र राहुल गांधी यांची भाषणं का नसतात हे मात्र अद्याप कोडंच राहिलेलं आहे. सध्या राज्यात पुराने थैमान घातले. विविध जिल्ह्यात पुराच्या पाण्यामुळे सर्वसामान्यांचं जीवन उद्ध्वस्त झालंच आहे, पण शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. अशा परिस्थितीत पीडितांना तातडीची मदत मिळावी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी राज्य शासनानं पावलं उचलणं आवश्यक आहे. विरोधी पक्षातील नेतेही या निमित्ताने विविध जिल्ह्यांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी करत सरकारकडून कोणत्या अपेक्षा आहेत त्या सांगत आहेत. त्यात विरोधी पक्ष असलेल्या उबाठाने विरोधी पक्ष नेतेपदाचा प्रश्न महत्त्वाचा केलाय. विरोधी पक्ष नेतेपद देण्यात आलं असतं तर आम्ही सरकारशी समन्वय साधून पूरग्रस्तांना मदत मिळण्यासाठी प्रयत्न केला असता. विरोधी पक्षनेता असता तर तो मराठवाड्यात फिरला असता आणि महापुराची दाहकता त्याने मांडली असती, असा दावा उबाठा गट करतोय. मुळात पीडितांना मदत करण्यासाठी किंवा सरकारला जागं करण्यासाठी विरोधी पक्षनेत्याची आवश्यकता काय?
विरोधी पक्ष पुरेसा असतो. आता तर उद्धव ठाकरेंपासून सगळे विरोधी पक्षातील नेते बांधावर जाऊन पीडितांची भेट घेत आहेत, त्यांना मदत देण्याचं आवाहन सरकारला करत आहेत. मग विरोधी पक्षनेता हवा कशाला? प्रोटोकॉलसाठी हवाय का? विरोधी पक्षनेत्याला मिळणाऱ्या मान मरातबासाठी हवाय का? ज्या सरकारला वोट चोर म्हणायचे, जे सरकार मतचोरी करून निवडून आलं असा दावा करायचा, त्यांच्याकडून विरोधी पक्ष नेतेपदाची मागणी तरी कशाला करायची? ज्या विधानसभा अध्यक्षांचा अपमान करायचा त्यांनाच विरोधी पक्ष नेतेपदासाठी विनंती कशाला करायची? या निमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून अनेक कुटुंबांना मदत केल्याचं दिसलं. एका गावात त्यांच्याकडून शाळकरी मुलांना सायकलींचं वाटप केलं गेलं, तर इटकूर गावात जिथे उद्धव ठाकरे गेले त्या गावातील कुटुंबाला तातडीने अन्नधान्य, खाद्यपदार्थांची मदत शिंदे यांच्या शिवसेनेने केली. उद्धव ठाकरेंकडून अशी मदत केल्याचं सांगितलं गेलं. मग हे सगळं करण्यासाठी विरोधी पक्षनेता कशाला हवा? राज्यात सध्या नवरात्र उत्सवाची धामधूम आहे. मोठ्या प्रमाणावर तरुणाई गरब्यात रमलेली दिसते. भाजपच्या पुण्यातील खासदार Medha Kulkarni यांनी पुण्यातील एक गरब्याचा कार्यक्रम रंगात आला असतानाच तिथे थेट धाड घातली आणि Garba बंद पाडला. गरब्याच्या कार्यक्रमात आवाजाची मर्यादा ओलांडल्याचा ठपका ठेवत Medha Kulkarni यांनी गरब्याचा कार्यक्रम बंद पाडला. आवाजाच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कार्यक्रमांवर आजवर कोणती कारवाई करण्यात आली नाही, त्यामुळे आपण कार्यक्रमात येत हा Garba बंद पाडल्याचं खासदार Medha Kulkarni यांनी यावेळी सांगितलं. त्या म्हणाल्या की दरवर्षी या ठिकाणी धिंगाणा होत असल्यामुळे इथल्या नागरिकांना खूप त्रास होतो. आताही मला अनेकांचे फोन आले. मी इतर ठिकाणी आरती करायला गेले होते तेव्हाही मला काही व्हिडिओ लोकांनी पाठवले. परिसरात लिव्हर, कॅन्सर यामुळे त्रस्त असलेले पेशंट आहेत. एक अतिशय वृद्ध अशी 90 वर्षांची महिला आहे. हे सगळं सगळ्यांनी सहन कसं करायचं? दरवर्षी इथं दहीहंडी होते तरीसुद्धा घरातील आजी असेल, आजोबा असतील, लहान मुलं असतील, त्यांना त्रास सहन करावा लागतोय. आवाजाची मर्यादा न पाळल्यानं हा कार्यक्रम इथून पुढे जीत ग्राउंडवर होणार नाही. आवाजाची आणि धार्मिकतेची बंधनं ओलांडली गेली आहेत, त्यामुळे यापुढे या मैदानात असे कार्यक्रम होऊ देणार नाही, असं म्हणत Medha Kulkarni यांनी त्यावेळेला सगळ्यांना ठणकावून सांगितलं. मागे खासदार Medha Kulkarni यांनी हनुमान जयंतीच्या दिवशी पुण्यातील सलाउद्दीन दर्ग्यातील अजानवर आक्षेप घेतला होता. मात्र त्यावेळी त्यांच्यावरच टीका झाली होती. त्या मशिदीत घुसल्याचा आरोप केला गेला होता. सामाजिक विषयांवर Medha Kulkarni सातत्याने आवाज उठवत असतात. आज गरब्याचा कार्यक्रम बंद पाडल्याबद्दल विरोधक त्यांचं कौतुक करतायत. तेच विरोधक Medha Kulkarni यांनी अजान बंद करण्याचा प्रयत्न केल्यावर मात्र त्यांच्यावर टीका करत होते. त्यांच्या विरोधात तेव्हा तक्रारही करण्यात आली होती.
अल्पसंख्याकांविरोधात त्या वागत असल्याचा आरोप केला गेला. आज जेव्हा Medha Kulkarni यांनी त्या मैदानात जाऊन Garba थांबवला तेव्हा त्यांच्यावर अशी टीका कुणी केली नाही. इथे Garba यापुढे होणार नाही म्हटल्यावर त्यांना कुणी विरोध केला नाही. या निमित्ताने Medha कुलकर्णीच्या भूमिकेबाबत दुटप्पी वागणाऱ्या विरोधकांचा चेहरा मात्र समोर आलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.